पोरांनो, आज आपल्याला तोंडी परीक्षा घ्यायची, त्यामुळे सगळ्यांनी एक एक कविता म्हणून दाखवा. अगोदर कोण म्हणतं? सर, मी म्हणू का? हा, म्हण म्हण. तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय न मला भिजू द्या, माझं कालीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. सबसे कातील गौतमी पाटील, सबसे कातील गौतमी पाटील. ए भोंगळ्या तोंडाच्या, तुला गाणं म्हणायचं नाही सांगितलं, कविता म्हणायची सांगितली. चल बस खाली. आता कोण म्हणतं?
सर, मी म्हणतो.
बरं, म्हण.
पैसा घेणं देणं पटत नाही मनाला, पैसा घेणं देणं पटत नाही मनाला, हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला.
अरे तोंडवाशा, मी तुला गाणं म्हणायचं नव्हतं सांगितलं, कविता म्हणायची सांगितली होती. अरे देवा, अशी कशी पैदा झाले रे बाबा हे पोरं.
सर, तुम्ही जसे झाला तसेच आम्ही पण झालोत.
काय रे तोंडवाशा, लय शहाणपणा करू राहिलास काय? मला चबर चबर बोलतोस. चल ये इकडं, ये लवकर. खाल्ला का मार? पण काही म्हण, तो मार खाल्ला ना मला लयच करमतय.
गबस आहे भोंगळ तोंड्या, मी घरी याच्यापेक्षा जास्त मार खातोय. मग आपला बाप मला लय मारतोय, पण मला काहीच होत नाही.
वैशाली बेटा, आता तू म्हण कविता. Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, open your mouth हा हा हा. व्हेरी गुड बेटा. बघ श्याम्या, हे मास्तर कसलं बार बापाचं आहे. आपण दहावीला आणि ह्या पोरीनं पहिलीची कविता म्हणली तरी हिला व्हेरी गुड व्हेरी गुड म्हणतंय. अरे ते मास्तर लय चबरे. पिंट्या, आता तू कविता म्हण. अरे श्याम्या, मला तर काहीच येत नाही, आता काय करू? तू तुपलं बघ रे भावा, मला नको काही सांगू. म्हण की लवकर, राय उभा लवकर. सर, मला कविता येत नाही. मग तू इथं गोटे खेळायला येतो का? अरे असे कसे पैदा होईल रे तुम्ही? अरे या वर्गामध्ये एक तरी पोरग धड नाही. तुम्ही तर तुम्ही येडे आणि मला पण येडे करून सोडू राहिलात. बरं बस खाली, उद्या नक्की पाठ करून ये, नाहीतर तुपली काही खैर नाही. पोरांनो, मला जरा लेखी काम करायचंय, तुम्ही जरा शांत बसा, काहीतरी अभ्यास करत बसा. सर, पिंट्या पादला. काय रे पिंट्या, तुला हीच जागा दिसली का पादायला? सर, तुम्ही असं बोलताय जसं काय तुम्ही पादतच नाही, जसं तुमचं प्लास्टरच करेल आहे खालून.
ए चेपट तोंड्या, माझला काय जरा मला चबर चबर बोलतो काय? सर, ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. अरे मग तुझी नैसर्गिक प्रक्रिया जरा शांतीत कर ना. अहो, ही प्रक्रिया मला शांतीमध्ये करताच येत नाही. अहो सर, खूप वास येत आहे. ए चेपट तोंडे, तू काय पादतच नाहीस का?